चला करूयात वर्षभर टिकणारे फक्त अर्ध्या तासामध्ये उपवासाचे खुसखुशीत पॉपकॉर्न. 1 कप साबुदाणा 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन साबुदाणा बुडेल इतपत पाणी घालून रात्रभर हा साबुदाणा भिजवून घेऊयात. नेहमी खिचडीला ज्याप्रमाणे साबुदाणा भिजवतो त्याप्रमाणे साबुदाणा भिजवून घ्यावा. साबुदाणा मोकळा करून त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा उकडलेला बटाटा किसून घालूयात. 1 चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट, चवीप्रमाणे मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करूयात. एक मोठ्या कच्च्या बटाट्याची साल काढून बटाटा किसून घेऊन 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन आता बटाट्याचा किस हातावरती दाबून घेऊन त्यातील पाणी संपूर्ण काढून व्यवस्थित साबुदाण्यामध्ये मिक्स करून आता ह्याचे छोटे छोटे पॉपकॉर्न करून घेऊयात. 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये पॉपकॉर्न वाळवून घेऊन आता ह्या ठिकाणी तुम्हाला मी पॉपकॉर्न तळून दाखवते. तर अशा प्रकारे वर्षभर टिकणारे उपवासाचे पॉपकॉर्न तयार. धन्यवाद.